जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर बघा या ठिकाणी किती सुंदर लटकन आपण बनवलेले आहेत, खूप सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे हे. तर याचाच व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर ब चला समोर व्हिडिओमध्ये बघा आपण किती छान पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने हे बनवतो ते. दिसायलाही खूप सुंदर असतात आणि कस्टमरही खुश होतील. तर चला बघूया कसे बनवायचे ते. तर या ठिकाणी बघा चार इंचाचे दोन्ही साईडनी चार किंवा तुम्ही पावणे चारही घेऊ शकता, तीन पॉईंट सात असाही फॅब्रिक घेतला तरी चालेल. तर मी अस्तर आणि मेन फॅब्रिक असे दोन्हीही घेतलेले आहेत. हे बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक सेम मापाचे आहेत आणि आपण याला हाफ हाफ इंचावर टीप टाकून घेणार आहोत. चारही साईडनी याला पॅक करून घ्यायचं आहे. चारही साईडनी छान अशी टीप टाकून घेऊ आणि याला व्यवस्थित फोल्ड करून घेऊ. बघा आपण सरळ सरळ चारही साईडनी टिपा टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि याचा जो अस्तरचा भाग असतो ना तो या ठिकाणी मध्यमभागी कट करायचा आहे आपल्याला. आता याच्या आतून जिथून कट केलं त्या बाहेरच्या साईडनी आपल्याला जो मेन फॅब्रिक आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे असा उलटा. फक्त लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण कट केलं त्यावेळेस फक्त आपल्याला अस्तर कट करायचा आहे, मेन फॅब्रिक अजिबात त्याला धक्का लावायचा नाहीये, तो नाही कट झाला पाहिजे. तर बघा हा व्यवस्थित आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे, जास्त अस्तर फाडायचं नाही. अस्तर जर जास्त फाडलं तर पलटी करायला सोपं होईल तुम्हाला बाहेर काढायला, पण मग आपलं फ्लावर व्यवस्थित नाही बनणार. आणि याचे जे चारही कॉर्नर आहे ते आपण असे छान काढून घेऊया बाहेर. ते जे कॉर्नरमध्ये गेलेले आहेत त्यामुळे ब्ला म्हणजे जे फ्लावर बनवणार आहे आपण त्याला छान फिनिशिंग येते. चारही कॉर्नर आपले व्यवस्थित दिसले पाहिजे. असे तुम्ही फ्लावर लटकनचे तीन चार कितीही बनवू शकता, छान वाटतात. बॅक साईडला तुम्ही सिंपलही गळा टाकला तर लटकनने ब्लाऊज खूप छान लुक येतो ब्लाऊजला. सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत हे लटकन, लेसची वगैरे गरज नाही, थोडासा वेळ लागतो दोन मिनटं. तर बघा चारही कॉर्नर असे स्ट्रेट करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता अस्तरच्या बाजूनी थोडं थोडं कट केलेलं आहे, मेन फॅब्रिक आपला जसाच्या तसा आहे. तर आता बघा याचा आपल्याला मध्य काढायचा आहे, असा दोन घड्या पाडायच्या त्याला आणि घड्या पाडल्याच्या नंतर जो मध्य आहे त्याला आपण थोडासा कट मारून घ्यायचा आहे. हा कट आपल्याला फक्त दोरी बाहेर काढण्यासाठी पाहिजे, दोरी आपल्याला या ठिकाणाहून बाहेर काढायची आहे म्हणून थोडासा कट मारायचा आणि ह्याच्यामधून अशी दोरी बाहेर टाकून घ्यायची. बघा अस्तरवर आता मी टीप टाकून घेते. तर बघा दोरी अशी तुम्ही बाहेर काढून घ्यायची. याला आपण खडूनी मार्जिन पण करून घेऊ. हे बघा दोन्ही साईडनी हाफ हाफ इंच घ्यायचं आहे आणि जो मध्यम भाग आहे जिथून दोरी काढली तिथे दोन दोनच पॉईंटवर आपल्याला शिलाई टाकायची आहे. तर बघा या साईडनी पण हाफ इंच घेऊ तोंड व्यवस्थित पॅक करून घ्यायचे त्याचे, नाहीतर नंतर शिलाई उधळते. मध्ये दोनच पॉईंटवर आणि इकडून पण हाफ इंच. तर हे बघा अशा पद्धतीने शिलाई टाकायची आहे. आता याला असं परत एकदा फोल्ड करायचं आहे. दोरीमध्ये ठेवायचे आहे जेणेकरून शिलाईमध्ये दबणार नाही आपली. आणि या साईडनी पण सेम अशी शिलाई टाकून घ्यायची आहे. दोन्हीही साईडनी हाफ हाफ इंच आणि मध्ये दोन तीन पॉईंटवर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. खूप सुंदर बनतो हा फ्लावर. आणि नवीन शिकणाऱ्यांनी तर पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा किती छान लुक आलेला आहे आणि खूप सुंदर दिसतात हे लटकन. तुम्ही दोन तीन पण लावू शकता. मी एक एकच लावणार आहे या ठिकाणी दोन्ही पण दोरीला. तर आपल्याला याला नंतर जॉईन करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी अजून एक लावून दाखवते, व्यवस्थित बघा. एवढंच अवघड नाहीये, म्हणजे सोपं आहे. व्यवस्थित जर व्हिडिओ बघितला तर जमेल तुम्हाला. आणि हो, चॅनलला आपल्या सपोर्ट करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मिळत राहतील. तर हे बघा या ठिकाणी आपण दुसराही फ्लावर बनवून घेऊ. तर याला पण असा मध्यमभागी फोल्ड करायचा, आतल्या साईडून बाहेर असा दोरा टाकून घ्यायचा. आपला मेन फा फॅब्रिक आतल्या साईडला आहे आणि अस्तर बाहेरच्या साईडला आहे. तर बघा याला पण दोन्हीही साईडनी हाफ हाफ इंच आणि मध्यमभागी दोन पॉईंटवर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. आता आपण दुसऱ्या पण बाजूनी फोल्ड करू. फक्त फोल्ड करताना आपला जो बंद आहे तो आपल्याला असा बाहेरच्या साईडनी थोडासा पकडायचा आहे, कारण की तो शिलाईमध्ये येतो, मग तो व्यवस्थित नाही दिसत त्याच्यामुळे. तर बघा या ठिकाणी आपण सेम पहिल्या लटकनसारखी शिलाई टाकून घेऊ याला पण दोन्ही साईडने हाफ हाफ इंच आणि मध्ये दोन पॉईंट. बघा आपले दोनही लटकन या ठिकाणी रेडी झालेले आहेत. आता आपण याला मध्ये शिवून घेऊ, म्हणजे हे उलटे नाही पडणार. याला आपल्याला सुई आणि धाग्याच्या मदतीने बघा किती छान लुक आलेला आहे. सुई धाग्याच्या मदतीने मी या ठिकाणी सुई धागा घेतला. तुम्ही बघू शकता याचे जे मधला शिलाईचा जो मार्जिन आहे आपण दाबलेला शिलाईमध्ये, तर ते चारही भाग आपल्याला असे दो सुईने ओवून घ्यायचे आहेत. आणि चारही भाग ओवून घेतल्याच्या नंतर त्याला आपल्याला छोटीशी गाठ मारायची आहे पक्की. चारही भाग शिवून घेतल्याच्या नंतर हे बघा आता आपण धागा कट करून घेऊया. बघा किती छान फ्लावर आपले रेडी झालेले आहेत. बाजारातून पन्नास पंचवीस रुपयाचे लटकन आणल्यापेक्षा असे जर बनवले आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूप छान आहे. तुम्ही जर असं नवीन नवीन काहीतरी क्रिएटिव्ह करत राहिलात तर कस्टमर नक्की येतात आणि म्हणजे ब्लाऊजला लुक पण खूप सुंदर येतो. तर बघा याच पद्धतीने आपण दुसराही लटकन स्टिच करून घेऊया.
कस्टमरला जर नवीन काही काही देत राहिलो आपण ना, तर त्यांना ब्लाऊजही आवडायला लागतात. जे पण नवीन ट्रेंडिंग आहे थोडंसं करायचं. तुम्ही आता याचे तर एक्स्ट्रा पैसे नाहीत देत कस्टमर, पण ठीक आहे, it's okay, काही प्रॉब्लेम नाही एवढा. दोन तीन मिनटंच लागतात बनवायला आपल्याला, पण दिसायला लुक छान येतो. म्हणजे त्यांना पण कोणीतरी विचारलं की ब्लाऊज कुठे शिवता वगैरे, तर त्यांनाही छान वाटतं. बघू शकता किती सुंदर हे लटकन झालेले आहेत. तर बघा माझ्या मैत्रिणींनो, प्लीज चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तुम्ही तर. आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांच्यासाठी thank you. Video आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. म्हणजे आता ह्या बघा बॅकनेकच्या गळ्याच्या पण डिझाईनचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण नक्की बघा चॅनलला व्हिजिट करून. तर तुम्ही अशा पद्धतीने लटकन बनवा.